नमस्कार प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आणि त्यामध्ये आता ॲटोमधून सावनी ही पोलीस स्टेशनमध्ये येते आणि आता ॲटोवाल्याला पैसे देऊन पटकन आता सावनी ही आता पोलीस स्टेशनमध्ये जाते. तर पाठीमागून आता मुक्ता आणि सागर त्यांच्या कारमधून सावनीचा पाठलाग करत तिथे आलेले असतात आणि सावनी आतमध्ये जाताच मुक्ता आता सागरला म्हणते की बघितलं का ही बाई काय करू शकते ते, आणि आता या बाईच्या मनात काय चाललंय आणि ही काय करू शकते ना हे मला आता चांगलंच समजायला लागलंय, असे आता मुक्ता सागरला बोलते. सागर म्हणतो की चल आता आपण आतमध्ये जाऊ. मुक्ता म्हणते की सागर तुम्ही एवढी घाई करू नका, आत्ता ही एवढ्यात आली ना तेव्हा आता ही आतमध्ये गेली खरी, पण सावनी पुन्हा कन्फर्म करणार की आपल्या पाठलागावरती कुणी आलंय का नाही आणि त्यासाठी ती पुन्हा आता थोडा वेळ थांबून मागं बघणार. मुक्ता म्हणते की मला माहिती आहे ती खूप सावधगिरीने वागणार आणि ती कुणीही आपला पाठलाग करतंय का यासाठी कन्फर्म करून घेणार आणि मग आता बेसावध होणार आणि आपण ती बेसावध असताना तिला कॅच करायचं असे मुक्ता सागरला सांगते. आणि ती पोलिसांना भेटली का आणि अभिषेकला भेटल्यानंतर आपण तिले रंग तिला रंगेहात पकडायचं असे मुक्ताने सागरला सांगितलेलं असतं. इकडे आता कोमलचे लग्न मोडल्यामुळे इंद्राला खूप वाईट वाटलेलं असतं. तर आता स्वाती आणि मिहीर हे इंद्राला समजावत असतात. इंद्रा म्हणते की काय करू, हे सगळं झाल्यापासून ना माझी पोरगी अगदी शांत शांत आणि गुमसूम झाली, त्या अगोदर ती किती आनंदात राहायची. तर आता मिहीर समजावू लागतो की हे बघ मावशी, असं काही नसतं. तर आता लगेचच इंद्रा म्हणते की आता माझ्या पोरीशी कोण लगीन करीन. तेव्हा आता मिहीर म्हणतो की असं काही नाही, नशिबाने नशिबामध्ये जे लिहिलंय ना ते कुणीच मोडू शकत नाही आणि जरी कोमलचं लग्न मोडलं तरी तिच्यासाठी नक्कीच दुसरा जोडीदार देवाने शोधून ठेवला असेल. तेव्हा स्वाती म्हणते की खरंच? तर मिहीर म्हणतो हो. खुश होत स्वाती म्हणते की तुझं बोलणं ऐकून एकदमच छान वाटलं मिहीर, आणि कोमलचा चेहरा सुद्धा उजळला. मिहीर म्हणतो की स्वाती या गोष्टीला वेळ लागतो आणि मी ते सगळं चांगलं समजू शकतो, कारण मी सुद्धा याच गोष्टीतून गेलोय. मनाच्या जखमा भरायला मी वेळ लागतो असे मिहीर बोलता. स्वाती म्हणते की मिहीर तू आज आमच्याकडे आलाय ना त्याच्यामुळे आम्हाला धीर आलाय आणि तुझ्या बोलण्याने कोमलला सुद्धा धीर आलाय. तर इंद्रा म्हणते खरंय मिहीर, तू कोमलला नक्कीच व्यवस्थित समजावून सांगशील आणि तीही तुला समजावून घेईल, मला माहिती आहे. तेव्हा आता लगेचच मिहीर म्हणतो की स्वातीताई मावशी तुम्ही काही काळजी करू नका, मी कोमलला यातून नक्की बाहेर काढील. इकडे आता मिहीर हा पुन्हा त्याच्या ऑफिसमध्ये येतो. तर समोर आता मिहिकाने दिलेले म्हणजे आता कोमलला देण्यासाठी मिहिकाने गिफ्ट दिलेलं असतं आणि ते आता मिहीरच्या समोर टेबलवर असतं आणि ते गिफ्ट बघताच आता मिहीरला मिहिकाची आठवण येते. तर तेवढ्यात मिहिका मिहीरला फोन करते आणि लगेच मिहीर म्हणतो की अगं बोल मिहिका, शंभर वर्ष आयुष्य आहे तुला.
मिहिका म्हणते ते कसं काय? तर मिहीर म्हणतो की अगं कोमलला देण्यासाठी तू जे गिफ्ट दिलं होतं ना ते टेबलवरच आहे. तर मिहिका म्हणते म्हणजे तू दिलं नाही का? तर मिहीर म्हणतो त्याचं काय झालं, मला ना अर्जंटली एक सिंगापूरला मीटिंग निघाली तेव्हा मी तिकडे गेलो. आणि लगेचच मिहिका म्हणते की म्हणजे तू दिलं नाही ते गिफ्ट, पण कोमलला नक्की दे बरं का. आणि कसं झालं त्यांचं लग्न? तर मिहीर शांत होतो आणि म्हणतो की त्यांचं लग्न ॲक्च्युली झालंच नाही. तर मिहिकाला मोठा धक्का बसतो आणि मिहिका म्हणते की का? तर मिहीर म्हणतो की ॲक्च्युली तो मुलगा फ्रॉड निघाला आणि लग्न झाल्यानंतर कशी अवस्था होती ना हे माझ्या इतकं कुणाला माहीत असणार. तेव्हा आता को कोमलला खूप मोठा धक्का बसला आहे आणि सगळेजण घरातले आता दुःख धरून बसले. तर आता मिहिकाला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. तर आता मिहिका म्हणते की बरं माझं ते गिफ्ट तिला नक्की दे. इकडे आता सावनी ही पोलीस ठाण्यामध्ये पोलीस इन्स्पेक्टर समोर हात जोडून विनवण्या करत असते आणि तेवढ्यात मुक्ता आणि सागर गुपचूप आता लपून तिथे येतात आणि सावनीला हात जोडत असल्याचे आता मुक्ता आणि सागर बघतात. मुक्ता म्हणते बघितलं का, हात जोडून विनवण्या करून पाया पडून ही सावनी कशी अभिषेकला बाहेर काढण्याचा प्रयत्न करते. इकडे आता मिहीर मिहिकाला म्हणतो की अगं ते जाऊ दे, पण तुला काय बोलायचं होतं ते बोल ना. तर आता मिहिका सुद्धा गप्प झालेली असते. मिहीर म्हणतो हॅलो, अगं बोल ना. तर आता मिहिका म्हणते की काही नाही अरे सहजच. तर मिहीर म्हणतो कशाला फोन केला होतास तू? मिहिका म्हणते अरे तू के कोमलला गिफ्ट दिलं का तेच विचारायला मी फोन केला होता. आणि आता इकडे मिहीर म्हणतो की मी तुला कॅरी ऑन करायला येऊ का? तर मिहिका म्हणते की नको, आपलं बोलणं होतं हेच खूप आहे माझ्यासाठी. आणि मिहीर म्हणतो ठीक आहे. आणि मिहीर फोन ठेवतो. तर आता फोन ठेवताच आता इकडे मिहिका रडू लागते आणि म्हणते की सॉरी मिहीर, आजही मी तुला सांगू शकले नाही की या बाळाचा बाप तू आहे. तर आता विचार करत मिहिका म्हणते की पण फोनवर सांगण्याची ही वेळही नाही आणि गोष्टही नाही आणि मला माहिती नाही की आपली भेट कधी होईल आणि कशी होईल ती, आणि मी मलाच माहीत नाही की हे मी तुला समोरासमोर कशी सांगू शकेल, पण I love you Mihir, मी तुझ्यावरती प्रेम करते. इकडे आता सावनी ही पोलीस इन्स्पेक्टरला पैसे दाखवत असते आणि मुक्ता सागर ते बघत असतात. तेव्हा आता सागर म्हणतो की ही काय करते? तर मुक्ता म्हणते की आपल्याला माहीत नाही आहे. तर सागर म्हणतो कदाचित अभिषेकला सोडवण्यासाठी ही त्या इन्स्पेक्टरला लाच देते वाटतं. मुक्ता म्हणते थांबा, आपल्याला माहीत नाही आहे अजून. आणि आता लगेचच इकडे सावनी ही त्या इन्स्पेक्टरच्या हातात हात देते आणि हसतच इन्स्पेक्टरकडे बघत असते. तर इन्स्पेक्टरने सुद्धा आता सावनीच्या हातात हात दिलेला असतो. तेवढ्यात आता सागर हे तिकडे बघून आता सागरला त्याचा राग आता अनावर होतो आणि पटकन आता रागाच्या भरात सागर हा त्यांच्या समोर येतो. मुक्ता आता सागरला थांबू लागते, पण सागर आता ऐकत नसतो आणि त्यांच्यासमोर येत सागर म्हणतो की हे काय चाललंय. तेव्हा आता इन्स्पेक्टर आणि सावनी सागरला बघतात. तर पटकन सावनी उठून उभा राहत म्हणते की सागर, मुक्ता तुम्ही इथे? तर आता लगेचच सागर म्हणतो हो तुला पकडायला आलोय. तर सावनी म्हणते काय? तर आता मुक्ताने डोक्याला हात लावलेला असतो. सागर म्हणतो की त्या अभिषेकने आणि तू आमचं घर बर्बाद करण्याचा प्रयत्न केलाय सावनी, आणि नाव खराब होऊ नये म्हणून त्या अभिषेकला सोडवायला तू इथे आली, बरोबर ना सावनी? असे आता सागर सावनीला सांगतो. इकडे आता सागर त्या इन्स्पेक्टरला म्हणतो तुम्ही तर कमालच केली, ज्या गुन्हेगाराला पकडण्यासाठी आम्ही तुम्हाला बोलावलं त्याच गुन्हेगाराला सोडवायला तुमचे प्रयत्न चालू आहे. तर आता इन्स्पेक्टर सुद्धा सागरकडे बघू लागतो. सागर म्हणतो की एका बाईने तुम्हाला चार पैसे दिले तर लगेच तुम्ही नोकरीशी बेईमानी करायला निघालात का? सावनीकडे बघत सागर म्हणतो की ही बाई तर तशीच आहे, ज्या घरात खाते ना त्याच घराला वाळवीसारखी खायला निघते. इन्स्पेक्टर सुद्धा आता सागरकडे बघत असतो. सागर म्हणतो की आणि तुम्ही तरी काय करताय मिस्टर देशपांडे, तुम्ही सुद्धा नोकरीशी बेईमानी करताय. सागर म्हणतो तुम्हाला लाज वाटली पाहिजे. तर राग येऊन इन्स्पेक्टर उभा राहत सागरला म्हणतो लाज तर तुम्हाला वाटली पाहिजे, काहीही न माहीत नसताना तुम्ही बिनबुडाचे आरोप करतायत. तेव्हा आता इन्स्पेक्टर म्हणतो की तुम्ही माझ्यावरती डायरेक्ट आरोप करताय की मी लाच घेतली म्हणून, काय पुरावा आहे तुमच्याकडे? तर आता सागर म्हणतो की मी समोर माझ्या डोळ्यांनी आत्ता ते बघितलंय. तर ताबडतोब आता इन्स्पेक्टर हा हवालदाराला बोलावत म्हणतो मोरे हात घ्या यांना. तर ताबडतोब मुक्ता म्हणते की थांबा थांबा, काहीतरी गैरसमज झालाय. तर आता इन्स्पेक्टर मुक्ताला म्हणतो की मॅडम तुमच्या नवऱ्याला सांभाळा, सकाळी सकाळी टाकून आलेत वाटतं. तर सागर म्हणतो माय डिअर लँग्वेज. मुक्ता लगेचच आता इन्स्पेक्टरची सागरच्या वतीने माफी मागते आणि म्हणते की सॉरी, काहीतरी गैरसमज झालाय. तर मुक्ता म्हणते की पण सावनी इथे अभिषेकला सोडवायलाच आल्यात ना. तर आता सावनी मुक्ताकडे बघत म्हणते की अगं मुक्ता किती बोलशील, बस कर आता, किती संशय घेणार मुक्ता तू माझ्यावर, आणि मागे लागावं पण किती मागे लागावं याची सुद्धा काहीतरी लिमिट असते ना. सावनी म्हणते एवढंच जर होतं तर मग मला घरात तरी कशाला आणलं. तर मुक्ता म्हणते तीच आमच्याकडून खूप मोठी चूक झाली सावनी. तर आता मुक्ता म्हणते की आम्ही तुम्हाला घरात आणलं आणि तुम्ही काय केलं, सगळ्यांचा विश्वासघात केला, आजपर्यंत तुमची नजर फक्त पैशावर होती. मुक्ता म्हणते की आता तुम्ही तर माझ्या घरच्यांच्या इमोशन्स बरोबर सुद्धा खेळला, तेव्हा आता मी तुम्हाला सोडणार नाही. तर इन्स्पेक्टर म्हणतो की मॅडम काय बोलताय तुम्ही? तर आता इन्स्पेक्टर म्हणतो की मॅडम तुमचा सुद्धा खूप मोठा गैरसमज झाला, या मॅडम इथे त्या आरोपीला सोडवायला आल्या नव्हत्या तर तक्रार द्यायला आल्या होत्या, ही बघा त्यांची तक्रार असे म्हणत तो कागद आता इन्स्पेक्टर मुक्ताला दाखवतो आणि मुक्ता ती आता तक्रार नोटीस वाचते. तेव्हा आता सागर म्हणतो मी माझ्या डोळ्यांनी बघितलं हे तुम्हाला पैसे देत होती. तर आता लगेचच सावनी म्हणते की सागर, त्याचं काय आहे ना, एखाद्याला एखाद्यावरती संशय घ्यायला लागला ना तर कायम त्याला संशयाच्या नजरेनेच बघतात. तर आता सावनी म्हणते की मी त्यांना पैसे द्यायला आले नव्हते, तर माझी परिस्थितीच नाही आहे आणि हे एवढे पैसे आहेत माझ्याजवळ हे मी त्यांना सांगण्याचा प्रयत्न करत होते, असे सावनी इन्स्पेक्टरला आता दा पैसे दाखवत असताना जे बोलत होती ना ते सगळं सावनी आता सागर आणि मुक्ताला सांगते. तर आता सावनी म्हणते की बाय the way, पण तुम्ही दोघे इथे काय करताय, तुम्ही कोणाला भेटायला आले? तर रागाने सागर आता तिथून निघून जातो. तर इन्स्पेक्टरला सॉरी मागून आता मुक्तासुद्धा माघारी जाते. तर आता मुक्ताकडे बघत सावनी विचार करते की मुक्ता, तुझ्यापेक्षा मी खूप स्पीडने पुढे आली आहेत आता आणि मी काय करते ना हे तुला कळूच देणार नाही मी. रागाने इकडे आता सागर हा कारमध्ये येऊन बसतो आणि मुक्तासुद्धा. तर लगेचच सागर म्हणतो की मी त्या सावनीला दाखवूनच देईल. तर इकडे आता मुक्ता काहीही बोलत नसते. सागर आता मुक्ताची माफी मागतो आणि म्हणतो की सॉरी, उगाच मी रागाच्या भरात पुढे गेलो आणि माझ्यामुळे तुमचा सुद्धा प्लान फसला. तर मुक्ता काही बोलत नसते. तर आता लगेचच मुक्ता म्हणते की नका, तुम्ही नका सॉरी मागू, खरं तर आपलंच चुकलं, आपण तिच्यावरती नजर ठेवून होतो पण त्या अगोदर तीच आपल्यावरती नजर ठेवून होती. सागर म्हणतो की तिची लायकी ना तशीच आहे, चोर कधी चोरी करायचा सोडत नसतो आणि चोर तो चोरच असतो. सागर म्हणतो की सावनी फ्रॉड आहे आणि ती तशीच फ्रॉड राहणार, आपल्याबरोबर आली म्हणजे तिची सवय तुटली आणि तुटणारही नाही. तर आता मुक्ता म्हणते की पण आता आपल्याला तिने मात दिली एवढं मात्र खरं आणि आता आपल्याला काहीतरी विचित्र गोष्टी की गोष्ट केली पाहिजे सागर. ते ऐकून आता सागर मुक्ताकडे बघू लागतो. मुक्ता म्हणते की असा आपण काही विचार केला पाहिजे की त्याचा ती विचारही करू शकत नाही आणि अशी आपण हुशारी दाखवली पाहिजे. आणि आता इकडे मुक्ता आणि सागर हे सोसायटीमध्ये पुन्हा येतात. तर आता पटकन आता आतमध्ये जाताना सावनी पुन्हा आता मुक्ता आणि सागर समोर येत म्हणते की मुक्ता, अगं तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाणार होतात, हे जर मला अगोदर माहीत असतं तर निदान माझे ॲटोचे पैसे तरी वाचले असते. सावनी म्हणते सॉरी सागर, तुमची सुद्धा खेप वाया गेली, कारण अगोदरच मी सुद्धा तुम्हाला सांगायला हवं होतं की मी सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये चालले म्हणून. आणि आता येते मी असे म्हणत सावनी पुढे जाऊ लागते. तर एवढ्यात सावनी ही पाय अडकळण्याचे नाटक करते आणि विचार करते की वाव, काय चेहरा पडला होता आणि या चेहऱ्याचा टॅचू काढून घ्यावा असं मला वाटलं होतं. तर आता सावनी विचार करते की तुम्ही किती जरी प्रयत्न केला तर सावनी एवढा विचार आणि सावनी होऊन तुम्ही विचार नाही करू शकत. इकडे आता जात असलेल्या सावनीकडे बघत मुक्ता विचार करते की बस झाला आता, मुक्ता मुक्तासारखा विचार करायचा नाही तर सावनीच्या डोक्यासारखा आता मुक्ता तुला विचार करायची गरज आहे. तर आता आतमध्ये येताच आता मुक्ता म्हणते की नाही सागर, बस झाला आता, त्या सावनीने इतक्या दिवस आपल्याला खूप काही फिरवलं पण आता नाही, आता मी तिचा त्रास अजिबात बघणार नाही आणि ऐकूनही घेणार नाही. आता त्या सावनीच्या बाबतीत माझी सहनशीलता संपली सागर, आणि तुम्ही बघतच राहता त्या सावनीला मी कसा धडा शिकवते ते, असे राग येऊन आता मुक्ता सागरला बोलत असते. तर आता मोठमोठ्याने आता मुक्ता ही सागरला बोलत असते. तर सागर आता मुक्ताला समजावत म्हणतो की तुम्ही एवढा त्रास करून घेऊ नका, ती सावनी माझ्यासुद्धा डोक्यात जाते, पण आपल्याकडे कोणता पुरावा नाही. तर तेवढ्या दरवाजात येऊन सावनी त्या दोघांचे बोलणे ऐकू लागते आणि त्या दोघांनाही बघत असते. तर आता मुक्ता म्हणते की अजून तुम्हाला कसला पुरावा आहे हवाय? मुक्ता म्हणते जे आहे ते सगळं आपल्या समोर आहे आणि त्या सावनीनेच अभिषेकला सपोर्ट केला. त्या अभिषेकला आपल्या कोमलच्या आयुष्यात आणून आपल्या कोमलच्या आयुष्याचा तिनेच खेळ केला आणि असे करण्याचा त्या सावनीला अधिकार दिला तरी कोणी, असे मुक्ता आता सागरला सांगते. सावनी ते सगळं ऐकत असते. तर आता मुक्ता झाले, मुक्ता म्हणते बस झालं, जो गुन्हेगार असतो ना आणि जो त्या गुन्हेगाराला लपवतो तोच सगळ्यात मोठा गुन्हेगार असतो, एवढं लक्षात ठेवा. मुक्ता म्हणते की आणि हा गुन्हा मी केलाय, कारण मीच त्या सावनीला या घरात घेऊन आले होते आणि हा केलेला गुन्हा जर मी सुधारला नाही तर मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही, असे मुक्ता आता मोठ्याने सागरला बोलते आणि सावनी ते सगळं ऐकते. गुन्हेगार जर मोकाट सोडला तर तो दुसऱ्याला त्रास देतच राहतो आणि अख्खं घर आपलं ही पोखरून खाऊन जाईल ती. आणि मुक्ता म्हणते नाही, आज जर मी त्या सावनीचा माज उतरवला नाही ना तर नाव मुक्ता सागर कोळी लावणार नाही. तर सागर देखील अवाक झालेला असतो. आणि आता ते सगळा प्रकार बघून आता इकडे सावनी विचार करते की या मुक्ताकडे काही पुरावा नाही आणि ही एवढी भडकली का आणि हिच्याकडे असा काय पुरावा आहे आणि माझं काय बिघडवणार आहे. तर आता इकडे घाबरतच सागर मुक्ताला म्हणतो की म्हणजे तुम्ही काय करणार आहात मुक्ता? तर लगेचच मुक्ता ड्रॉवरमधून एक पुडी बाहेर काढते आणि ती सागर समोर धरत म्हणते की हे विष आहे, विष, आणि हाच न्याय आहे. तेव्हा आता मुक्ता आपल्याला विष देणार हे सत्य आता सावनी समोर आलेलं असतं आणि लगेचच ती पुडी सागर समोर धरते आणि मुक्ता म्हणते की ही विष मी तिला ज्यूसमधून प्यायला देणार आहे आणि मग सुरुवातीला तिला थोडं मळमळल्यासारखं होईल आणि मग तडफडत तडफडत ती मरून जाईल. ते ऐकून आता सावनीला मोठा धक्का बसलेला असतो आणि आता लगेचच आता त्याप्रमाणे मुक्ता ही सावनीला ज्यूस घेऊन येते आणि आता लगेचच तो ज्यूसचा ग्लास आता टेबलवर ठेवत आता मुक्ता तो ग्लास आता सावनीला प्यायला सांगते. तर सावनीला आता ते सगळं कळल्यामुळे मोठ्याने सावनी ही सगळ्यांसमोर म्हणते की या मुक्ताने या ज्यूसमध्ये विष टाकलंय आणि मला मारून टाकण्याचा तिचा विचार आहे, तेव्हा मला हे ज्यूस प्यायचं नाही. तर आता इंद्रा, मुक्ता, सागर सगळेजण, स्वाती, मिहीर तिथे आलेले असतात, जमलेले असतात आणि आता भीती वाटून सावनीने आता मुक्तावरती आरोप केलेला असतो पण आता ही सगळा डाव मुक्ताचा असतो आणि आता सावनीचे सत्य बाहेर काढण्यासाठी भयानक डाव रचून अखेर मुक्ताने सावनीच्या डोक्याने खेळून सावनीचे पितळ सगळ्यांच्या समोर आणलेलं असतं. तर आता सावनीला सगळ्यांसमोर रंगेहात पकडून देत आता मुक्ता ही कशी मुक्ता सागर कोळी होते हे बघण्यासाठी आणि प्रेमाची गोष्ट मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.